गार्डन क्लब ऑफ कोल्हापूर आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने 53व्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन दिनांक 23 ते 25 डिसेंबर रोजी कोल्हापूरमधल्या महावीर गार्डनमध्ये करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन रविवार दिनांक 24 रोजी सकाळी 9 वाजता प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी राहुल रेखावार तसेच गार्डन क्लबचे संस्थापक सदस्य अरुण नरके यांच्या उपस्थित झाले. गार्डन क्लब ऑफ कोल्हापूर तसेच कोल्हापूर महानगरपालिका आयोजित या 53व्या पुष्प प्रदर्शनाची सुरुवात 23 डिसेंबर रोजी शनिवारी सकाळी 9 वाजता शोभायात्रेसह झाली. शोभायात्रा आणि स्टॉलचे उद्घाटन केतकी घाटे आणि पोलीस अधीक्षक सरदार नाळे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी 10 वाजता आयोजिका रिया जवर यांनी पटनाट्य स्पर्धेचे उद्घाटन केले. दुपारी 1 ते 3 वाजता पुष्प स्पर्धा घेण्यात आली. यानंतर पुढच्या 2 दिवसांमध्ये पर्यावरण तज्ज्ञ सुहास वायंगणकर यांच्या समवेत माजी विद्यार्थी मेळावा पार पडला. ज्येष्ठ रंगकर्मी दिलीप बापट यांच्या हस्ते शॉर्ट फिल्म स्पर्धेचे स्क्रीनिंग करण्यात आले. बोटानिक फॅशन शोचे उद्घाटन शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर श्रुती कुल्लोली, डॉक्टर सोपान चौगले आणि विलास बकरे यांच्यासह चित्रकला स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या चित्रकला स्पर्धेसह मॅजिक पेंटिंग आणि पॉट पेंटिंग या 2 कार्यशाळा घेण्यात आल्या. या पुष्प स्पर्धा, बक्षीस वितरण आणि या प्रदर्शनाचा सांगता समारंभ प्रमुख पाहुणे युवराज्ञी संयोगिता राजेश छत्रपती आणि कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष सत्यजित कदम तसेच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि माजी आमदार अमल महाडिक यांच्यासह पार पडला.